Anjangaon Surji तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांच्या सोयीचा असलेला सातेगाव वनोजा बाग येवदा मार्ग शेतकऱ्यांनी पूर्णपणे बंद केला आहे. त्याने त्याच्या शेताजवळ आडवा खोदून तो रस्ता ये जा करणाऱ्यांची दमछाक झाली आहे. या परिसरात लखमाजी महाराज यांचं पुरातन मंदिर आहे. तेथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. एवढेच नव्हे तर हे लखमाजी महाराजांचे मंदिर सप्तशिवेवर सात शिवावर असल्यामुळे तेथून सातेगाव, गावणगाव, वडनेर गंगाई, येवदा, उमरी, वनोजा, चिंचोली ही गावे असून त्या शेतकऱ्यांच्या शेतीवर सुद्धा या सीमेवरून जावे लागते. त्यामुळे आता पेरणी शेतीचे काम करण्याची वेळ असून शेतकऱ्यांना जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची, नागरिकांची आणि भाविक भक्तांची खूप तारांबळ उडत आहे. तरी याकडे लोकप्रतिनिधींनी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी याकडे लक्ष द्यावे, अन्यथा वनोजा बाग येथील नागरिक उपोषणाला बसणार असा इशारा त्यांनी दिला आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, अंजनगाव सुर्जी.